फॉर्च्युनरपेक्षा सुद्धा तुम्हाला ओव्हरऑल जी लेंथ ही गाडीची मोठी मिळून जाते. इथे वूड फिनिश आहे. हुंदाई या गाडीमध्ये दोन पॉईंट दोन लिटरचं जे डिझेल इंजिन आहे ते ऑफर करते. फॉर्च्युनरच्या तोडीला पाहिजे तर रिअर प्रोफाईलने सुद्धा गाडीचा लुक तसाच पाहिजे की नाही, सो असाच लुक तुम्हाला इथे पाहायला भेटतो. तो बकेट सीटचा जो ऑप्शन आहे हा इथे देण्यात आलेला आहे. आणि ह्या गाडीचं मेन हायलाईट म्हणजे या गाडीचे D R L steering wheel पहा तुम्ही. राईट साईडचं समजा मी हे जर बटन प्रेस केलं, ही गाडी त्यांनी भारतामध्ये नक्कीच लॉन्च करायला पाहिजे. हा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे पूर्णपणे स्क्रीनमध्ये, then ही मोठी स्क्रीन देण्यात आलेली आहे. प्रॉपर ए सीचे कंट्रोल असेल, इथे ड्राय मोड असतील. काय मटेरियल क्वालिटी आहे, नेक्स्ट लेवल मटेरियल क्वालिटी तुम्हाला इथे मिळून जाते. पन्नास साठ लाखाच्या दरम्यान नक्कीच भारतामध्ये लॉन्च होऊ शकते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विशाल विजाटे. तुम्ही पाहता आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. मी अटेंड करतोय बँकॉक मोटर शो आणि इथे जर पाहिलं हुंदाईची एक गाडी आहे बरं का, Hyundai Palisade. आणि ही गाडी त्यांनी भारतामध्ये नक्कीच लॉन्च करायला पाहिजे. कारण मी तुम्हाला सांगतो, कारण की ही गाडी जर पाहिली ना तर फॉर्च्युनरच्या कॉम्पिटिशनला तुम्ही जर विचार करत असाल तर ही गाडी भारतामध्ये नक्कीच असायला पाहिजे. कारण की इंटरनॅशनल मार्केटमध्ये ना हुंदाई या गाडीमध्ये दोन पॉईंट दोन लिटरचं जे डिझेल इंजिन आहे ते ऑफर करते. All wheel drive, two wheel ड्राईव्हचं देखील ऑप्शन जे आहे ते उपलब्ध आहे. आता सध्या जर पाहिले ही गाडी पेट्रोल इंजिनमध्ये शो करण्यात आलेली आहे. बट ओव्हरऑल तुम्ही जर विचार केला, जर हुंदाईने भारतामध्ये डिझेल इंजिनमध्ये ही गाडी जर लॉन्च केली ना तर फॉर्च्युनरपेक्षा सुद्धा तुम्हाला ओव्हरऑल जी लेंथ ही गाडीची मोठी मिळून जाते. आणि ओव्हरऑल एक प्रीमियमनेस आहे बरं का, म्हणजे ज्यांना प्रीमियम फील पाहिजे, फिट अँड फिनिश लेवल चांगलं पाहिजे आणि एक सायलेंट चांगली फीचर ऑफर करणारी गाडी पाहिजे ना, तर ही गाडी नक्कीच त्यांच्यासाठी चांगला ऑप्शन असणार आहे. तर फ्रंट साईडने जर पाहिलं एक मोठी मॅसिव्ह अशी तुम्हाला जी ग्रिल आहे ती मिळून जाते. ॲडास लेवलचे फीचर देखील आहेत, थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं फीचर आहे. त्यांनी इथे तुम्हाला मिळून जातात फ्रंट पार्किंग सेन्सर. आणि ह्या गाडीचं मेन हायलाईट म्हणजे या गाडीचे डी आर एल तुम्ही इथे पाहू शकता, एकदम प्रॉपर पद्धतीनं मर्ज झालेलं व्हर्टिकल देखील आहे. तीन तुम्हाला एल ई डीजमध्ये प्रोजेक्टर जे हेडलॅम्प आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. त्याचा थ्रो जर पाहिला ना तो देखील नक्कीच चांगला असणार आहे. बोनट एरियासुद्धा तुम्हाला ह्या गाडीचा नक्कीच मोठा मिळून जातो. आणि इथे जर पाहिलं कॅमेरा देखील देण्यात आले. सो ॲडास लेवलचे देखील फीचर तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात. टायर प्रोफाईल जर पाहिली तर दोनशे पंचेचाळीस पन्नास आर वीसचे जे टायर प्रोफाईल हे तुम्हाला मिळून जाते. अलॉय व्हीलचं डिझाईन देखील नक्कीच चांगलं आहे. जवळपास दोनशे एम एमच्या दरम्यान तुम्हाला जो ग्राउंड क्लिअरन्स आहे हा या गाडीचा मिळून जातो. त्याचसोबत ओ आर एम जर पाहिले, इथे जर पाहिलं सिक्वेन्शियल टर्न इंडिकेटर आणि डिझाईन पहा, आता इथे ब्लिंक झालेले होते. सो एक प्रॉपर पद्धतीनं ब्लिंक होतात. सोबतच वरती जो सनरूफ आहे, नॉर्मल साईजचा सनरूफ तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातो. साईड प्रोफाईलमध्ये जर आपण आलो तर गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा असा तुम्हाला इथे पाहायला भेटतो. ग्लास एरिया जर पाहिलं ना, भरपूर मोठा ग्लास एरिया तुम्हाला इथे मिळून जातो.
थर्ड रोमध्ये सुद्धा तुम्हाला ओव्हरऑल जो ग्लास एरिया आहे हा मोठा मिळून जातो. सोबतच आपण इथे जर पाहिलं, डोर हँडलवरती रिक्वेस्ट सेन्सर आहे आणि आतल्या साईडला जर पाहिलं तर overall fit and finish level जर पाहिलं, इथे वूड फिनिश आहे, इथे सॉफ्ट टच मटेरियल आहे, इथे पॉवर विंडोचे कंट्रोल आहे. तो चांगलं जे मटेरियल आहे ते इथे यूज झालेलं आहे. जर पाहिलं, इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक इथे देण्यात आलेलं आहे, ट्रॅक्शन कंट्रोल असेल. स्टेअरिंग व्हील पहा तुम्ही, एकदम प्रॉपर पद्धतीनं स्टेअरिंग व्हील इथे देण्यात आलेलं आहे. आणि याचा जो फील आहे ना, म्हणजे आतमध्ये बसल्यानंतर मी तुम्हाला काही गोष्टी दाखवतो. तो इथे जर पाहिलं, हा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे पूर्णपणे स्क्रीनमध्ये. Then ही मोठी स्क्रीन देण्यात आलेली आहे. इथे देखील वूड फिनिश आहे. सगळीकडे तुम्हाला सॉफ्ट टच जे मटेरियल आहे ते यूज झालेलं आहे. हा सेंटर कॉन्सोल पहा, बटन्स हे लोक भरपूर आता न्यू कार मॅन्युफॅक्चर जर पाहिले तर बटन्स न देता ते टच देत आहे, बट इथे तुम्हाला प्रॉपर ए सीचे कंट्रोल असेल, इथे ड्राईव्ह मोड असतील. इथे जर पाहिलं, ड्राईव्ह सिलेक्टर आहे, पार्किंग, व्हेंटिलेटेड सीट्स आणि ते सुद्धा तुम्हाला हिटेड आणि कूल्ड याच्यामध्ये मिळून जातात. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं फीचर, इथे दोन कप होल्डर, इथे wireless charger, U S B port, मोठा आर्मरेस्ट. याच्या खाली सुद्धा जर पाहिलं, भरपूर अशी जी जागा आहे ही देण्यात आलेली आहे. जो I R हा तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मिळून जातो. सो गाडी जर पाहिली तर एक प्रीमियम जे फीचर्स देणारी गाडी ही तुम्हाला इथे हुंदाईने जे आहे ते ऑफर केलेली आहे. तुम्ही ओव्हरऑल जो नजारा आहे गाडीच्या आतल्या साईडचा हा देखील पाहू शकता. त्यानंतर इन्फिनिटीचे जे साऊंड जे आहे ते इथे देण्यात आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. सोबतच आपण मागच्या साईडला जाऊया, कारण की मागच्या साईडला देखील तुम्हाला जे व्ही आय पी लोक असतात ते मागच्या साईडला बसतात. सो सनशेड इथे देण्यात आलेले आहेत. सोबतच इथे दोन कप होल्डर, पॉवर विंडोचे कंट्रोल, इथे जागा, काय मटेरियल क्वालिटी आहे, नेक्स्ट लेवल मटेरियल क्वालिटी तुम्हाला इथे मिळून जाते. आणि सोबतच हे जे सीट आहे ना, एक मिनटं, ओके, सो बकेट सीटचा जो ऑप्शन आहे हा इथे देण्यात आलेला आहे. ओव्हरऑल मटेरियल क्वालिटी जर पाहिली ना ती सुद्धा चांगली आहे. आणि तुम्ही जर पाहिलं, आता समजा थर्ड रोमध्ये आपल्याला ॲक्सेस घ्यायचा आहे, ओके, सो थर्ड रोमध्ये जायचं असेल तर इथे एक बटन देण्यात आले. फक्त हे बटन तुम्ही जर प्रेस केलं तर हे सीट इझिली पुढे जाऊन जातं आणि then मग तुम्ही थर्ड रोमध्ये सुद्धा जाऊ शकता. आता हे जर पाहिले, हे लॉक झालेले आहेत. ओके ओके सो अशा पद्धतीनं तुम्ही थर्ड रो देखील ॲक्सेस करू शकता. आर्मरेस्ट सुद्धा देण्यात आलेले आहेत, वरती मूनरूफ तुम्हाला मिळून जातो. ओके, सो असे काय तुम्हाला ओव्हरऑल मागच्या साईडला स्पेस मॅनेजमेंट मिळून जातं. इथे टेम्परेचर तुम्ही रिअर साईडला पाहू शकता. इथे टाईप सी ज्या पोर्ट आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत ह्या साईडला आणि ह्या साईडला सुद्धा. तो एक फीचर लोडेड गाडी आहे बरं का. तुम्हाला जे म्युझिक सिस्टीम आहे ती सुद्धा चांगली मिळून जाते. इथे ट्विटर आहे. Then महत्त्वाची गोष्ट, गाडी फॉर्च्युनरच्या तोडीला पाहिजे तर रिअर प्रोफाईलला सुद्धा गाडीचा लुक तसाच पाहिजे की नाही. सो असाच लुक तुम्हाला इथे पाहायला भेटतो. इथे जर पाहिलं, दोन पॉईंट दोन लिटरचं जे डिझेल इंजिन आहे ते इथे या गाडीमध्ये ऑफर करण्यात आले. मला आधी वाटलं पेट्रोल असेल, बट डिझेल इंजिन आहे. तुम्ही जे टेल लॅम्पचं डिझाईन आहे ते पाहू शकता. इथे डिफॉगर देण्यात आलेलं आहे. इथे आहे तुमचा wiper, so reverse parking sensor असेल, इथे ड्युल एक्झॉस्ट तुम्हाला मिळून जातात आणि सोबतच इथे कॅमेरा आहे, इलेक्ट्रिक टेलगेट तुम्हाला इथे मिळून जातो. आणि ओव्हरऑल स्पेस जर पाहिला, सो थर्ड रो आपण ॲक्सेस करून घेऊया. ओके, सो अशा पद्धतीनं जर थर्ड रो ॲक्सेस केला तर तुम्हाला बूट स्पेस देखील ना चांगला भेटतो. म्हणजे दोन तीन साईजच्या कॅबिन साईज बॅग असेल, छोट्या बॅग असेल, त्यासुद्धा इथे मिळून जातात. आणि सोबतच इथे जर पाहिलं, इन्फिनिटीचे जे वूफर आहेत ते देण्यात आलेले आहेत लेफ्ट साईडचं. ओके, सो तुम्हाला आहे ना आता राईट साईडचं समजा मी हे जर बटन प्रेस केलं, सो जे सेकंड रोचे सीट आहे ना ते इथनं तुम्ही ऑपरेट करू शकता. आणि then मग समजा तुम्ही हे बटन, हे सीट खालच्या साईडला गेलं आणि हे सीट जर खालच्या साईडला गेलं तर एक प्रॉपर पद्धतीनं एक बेड टाईप देखील तुम्ही इथे रेडी करू शकता. सो असे जे फीचर्स आहे ना हे सुद्धा या गाडीमध्ये देण्यात आले. सो हे जर सीट तुम्हाला वर करायचे असतील तर मॅन्युअली जे आहे ते तुम्हाला वर करायचे आहेत. बाय the way, आपण हे जे सीट्स आहे ना ह्या वर करून घेऊया. सो इथनं करूया आपण टेल लॅम्प क्लोज. सो हुंदाईची पॅलिसेड ही गाडी जर पाहिली तर अ, भारतीय मार्केटमध्ये त्यांनी नक्कीच लॉन्च करायला पाहिजे असं मला वाटतं, कारण की प्रीमियम फीचर देणारी गाडी आहे आणि बऱ्यापैकी तुम्हाला जो ओव्हरऑल एक प्रीमियमनेस आहे, लक्झरी जो फील आहे आणि काही फीचर्स असे जे की वेगळा फील देतात. थायलंडमध्ये या गाडीची किंमत जर पाहिली त्रेसष्ट लाखाच्या दरम्यान आहे, बट भारतामध्ये जर लोकली या यांनी जर असेंबल केली तर माझ्या मते ही गाडी जर पाहिली अराऊंड पन्नास साठ लाखाच्या दरम्यान नक्कीच भारतामध्ये लॉन्च होऊ शकते. आणि then मग एक चांगल्या कॉम्पिटिशनमध्ये जर पाहिलं, फॉर्च्युनरची कॉम्पिटिशन असेल, एम जी ग्लॉस्टरची कॉम्पिटिशन असेल, त्याच्यामध्ये ही गाडी नक्कीच एंटर होऊ शकते आणि एक प्रीमियम लक्झरी जो फील आहे हा नक्कीच देऊ शकते. बाय the way, तुम्हाला या गाडीबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये व्यक्त व्हायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.